Hello, Aryan's kitchen and vlog मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गावी मिळणाऱ्या कुडाच्या फुलांची भाजी बघणार आहोत. ही कुडाची फुलं व्यवस्थित फुलं फुलं घेऊन साफ केलेली आहेत आणि धुवून ती उकळून घेतलेली आहेत पाण्यातून. आता ते आपण कढईत तेल तापत ठेवलं आहे, त्यात आता आपण कांदा टाकणार आहोत आणि तो कांदा नरम होईपर्यंत चांगला परतायचा आहे. या भाजीसाठी तेल आणि कांदा थोडा जास्तच लागतो. त्यात कांदा लवकर परतून व्हावा म्हणून मी त्यात मीठ टाकते. मीठ टाकून परत आपण तो कांदा नरम होईपर्यंत परतून घेणार आहोत. आता त्यात सगळे मसाले टाकणार आहोत. तिखट, ही भाजी थोडीशी तिखटच चांगली लागते, त्यामुळे तिखट, हळद, थोडासा गरम मसाला, मालवणी मसाला असेल तर गरम मसाला टाकायची गरज नाही आहे. टाकून आपण परतून घेणार आहोत. या भाजीत जास्त काही सामग्री लागत नाही, जे तुमचं घरच्या साहित्यातच तयार होतं. कांदा, तिखट, मीठ, हळद आणि त्यात कुडाची फुलं उकळून घेतलेली आहेत, ती पिळून आता आपण त्याच्यात टाकणार आहोत. त्यामुळे त्याचा थोडासा कडवटपणा असतो तो निघून जाण्यास मदत होते. आणि ती भाजी आता परतून घ्यायची आहे चांगली त्याच्यात टाकून. भाजी चांगली शिजलेली आहे. आता त्यात खोबरं टाकतो, कारण कोकणी लोकांना खोबऱ्याशिवाय चव येत नाही कोणत्याही भाजीला. आता ही भाजी आपली खायला रेडी आहे. नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.